मित्रांनो, काल मन्या भिडे उर्फ मनोहर कुलकर्णीवर व्हिडिओ बनवल्यानंतर एका मराठा बांधवाचीही आलेली कॉमेंट अत्यंत महत्त्वाची आहे. आणि हा कॉमेंट करणारा मराठा बांधव लिहितो, लक्षात ठेवा की आमचेच बिनडोक मराठे मन्या भिडेचे बाॅडीगार्ड आहेत याची लाज वाटते. लक्षात ठेवा, म्हणजे मन्या भिडेचे बाॅडीगार्ड कोण आहेत, मन्या भिडेला, मन्या कुलकर्णीला संरक्षण देणारे कोण आहेत, तर ते मराठे आणि ओबीसी आहेत. लक्षात ठेवा, आमचेच मराठे, मी परत परत अनेकदा हा विषय मांडत असतो, आमचेच मराठे यांचे गुलाम आहेत, त्यामुळेच आज ही वेळ आलेली आहे. मित्रांनो, त्या काळामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, त्या काळामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजावर ही वेळ का आली? वयाच्या 50व्या वर्षी, लक्षात ठेवा, वयाचं वय वर्ष केवळ 50 असताना छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सोडून का गेले याचा विचार कोणी करणार आहे की नाही? आणि 6 जून 1674ला ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस या राज्याभिषेकाला कोणी विरोध केला? महाराष्ट्रातील सर्व तमाम ब्रह्मवृंदांनी विरोध केला आणि असा असा तसा विरोध नाही केला, जाहीर विरोध केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र ठरवण्यात आलं आणि शूद्राला राजा होण्याचा अधिकार नाही, राज्याभिषेक करण्याचा अधिकार नाही, अशा पद्धतीने विरोध करण्यात आला. आणि ज्याला मंत्रीपद दिलं, लक्षात ठेवा, ज्याला आपल्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्रीपद दिलं तो मोरोपंत पिंगळे जाहीरपणे सांगायचा की आम्ही शूद्राच्या हाताखाली कसं काम करावं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं एवढं देऊन सुद्धा आणि राज्याभिषेक करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना किती किती लाच द्यावी लागली माहीत आहे का? 1 कोटी 42 होन एवढी लाच द्यावी लागली. आजच्या त्या काळामध्ये ती किंमत 9 कोटी होती, म्हणजे आजच्या काळामध्ये हजारो करोडो रुपयांचा चुराडा छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेकासाठी करावा लागला. या लोकांना तेवढी दक्षिणा द्यावी लागली. एकीकडे आपल्याला पारतंत्र्यातून मुक्त व्हायचं होतं आणि एकीकडे आज हे लोक असं भासवतात की आम्ही मुघलांच्या विरोधात आहोत, आम्ही मोगलाईच्या विरोधामध्ये होतो. परंतु त्या काळामध्ये ज्या मोगलाईच्या विरोधामध्ये, ज्या आदिलशाहीच्या विरोधामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लढत होते आणि त्या स्वराज्याला लुटण्याचं काम कोण करत होतं? अरे दिलेर खान ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजावर चालून आला, लक्षात ठेवा, त्यावेळेस त्याच्यासाठी यज्ञ घालणारे कोण होते? हेच मन्या भिडेचे पूर्वज होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे कोण होते? हेच मन्या भिडेचे, मन्या कुलकर्णीचे पूर्वज होते. आणि मित्रांनो, एवढं होऊन सुद्धा, एवढा स्पष्ट, अगदी स्पष्ट इतिहास असताना सुद्धा आज या मन्या भिडेच्या ज्या पोटामध्ये जे प्रचंड असं विष भरलेलं आहे, ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला त्याचीच अनावरस औरस अवलाद असणारा हा मन्या भिडे, लक्षात ठेवा. आणि या मन्या भिडेचे बाॅडीगार्ड आमचेच मराठी असणं, आमचेच बहुजन असणं, आमचेच ओबीसी असणं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय आहे? खास करून सांगली, सातारा या भागामध्ये, कोल्हापूर या भागामध्ये लक्षात ठेवा, ज्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं, आमच्या मराठवाड्यामध्ये मन्या कुलकर्णीला कोणी कुत्रंसुद्धा विचारित नाही. आणि अगदी त्याला तर आता कुत्रं चावलं आहे आणि रॅबीज झाला आहे, रॅबीज झाल्यामुळे तो बरळलेला आहे. परंतु साताराकडे, कोल्हापूरकडे, अरे तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहणारे मराठे स्वतःला एकदम राजेशाहीवाले समजता आणि काय तुमची अवस्था आहे? असला हा मन्या भिडे जर तुमचा आदर्श असेल तर चाळणीभर पाण्यामध्ये जाऊन हे करा तुम्ही. काय तुमची अवस्था आहे? आज तुमच्यावर हे ऐकून घेण्याची वेळ आलेली आहे. मेंदू नावाचा काही भाग आहे की नाही? अरे जे लोक उघडपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा द्वेष करतात, एवढा प्रचंड द्वेष करतात, त्यांच्या नखापासून केसापर्यंत एवढा प्रचंड द्वेष भरलेला आहे, त्यांची गुलामी करता तुम्ही. आणि करणारे कोण आहेत? मराठी, ओबीसी, आणि हेच संरक्षण देण्याचं काम करतात. यातील एक जण कमेंट करणारा लगेच म्हटला, अरे त्यांनी कुठं विरोध केला, त्यांनी तर सांगितलं तिथीप्रमाणे करा, ह्याच्याप्रमाणे करू नका. अरे बाबा, तिथीचा आणि त्याचा वाद घालणारे कोण आहेत? हा कधी म्हटला का की सावरकरांची जयंती तिथीप्रमाणे करा? कदापिही म्हणणार नाही. टिळकांची जयंती तिथीप्रमाणे करा, कदापिही म्हणणार नाही. आणि हा स्वतःचा वाढदिवस, हे लोक, हे सगळे उद्धव ठाकरे असतील, हे कोण असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मोहन भागवत असतील, हे सगळे स्वतःचा वाढदिवस कधी साजरा करतात? तर तारखेप्रमाणे. म्हणजे सध्या जग हे तारखेप्रमाणे चालत आहे. आणि जर तारखेप्रमाणे जयंती झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, शिवराज्याभिषेक दिन असेल, हा संपूर्ण जगामध्ये जाईल, संपूर्ण जगामध्ये एक तारीख फिक्स होईल आणि संपूर्ण जग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, राज्याभिषेक साजरा करील. आणि आता येणाऱ्या काळामध्ये बहुजन बांधवांनो, मराठ्यांनो, जे जे बिंडोक मराठे आहेत त्यांचा विषय सोडून द्या. लक्षात ठेवा, ते सुधारणार नाही, त्यांना सांगून उपयोग नाही. यांना भिडेचं प्रिय आहे, यांना गुलामीचं प्रिय आहे, यांना प्रशांत कोरटकरच प्रिय आहे. लक्षात ठेवा, यांच्या डोक्यामध्ये मनुवाद भरलेला आहे, यांच्या डोक्यामध्ये गुलामगिरी भरलेली आहे. हे कदापिही सुधारणार नाहीत. परंतु जे छत्रपती शिवाजी महाराजांवर निस्सीम प्रेम करतात. अशा मराठ्यांना, बहुजनांना आव्हान आहे की आता राज्याभिषेक आपण 6 जूनला तर धूमधडाक्यात साजरा करणार आहोत, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी हा राज्याभिषेक करून घेतला होता आणि धर्मदंड आपल्या हातामध्ये घेतला होता. म्हणजे लक्षात ठेवा, धर्म ताब्यामध्ये घेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी या माध्यमातून केलेलं आहे आणि याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांना ब्राह्मणांना सुद्धा शिक्षा देण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. त्यामुळे हा दिवस तर आपल्याला खूप धूमधडाक्यामध्ये साजरा करायचा आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण ब्राह्मणी व्यवस्था नाकारण्याचं काम ज्या शाक्तपंथाने केलं, लक्षात ठेवा, या शाक्तपंथामध्ये सुद्धा अनेक ब्राह्मण होते, त्यामुळे येथे ब्राह्मण द्वेषाचा काही प्रश्न नाही. लक्षात ठेवा, या शाक्तपंथामध्ये सुद्धा अनेक ब्राह्मण होते. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या शिष्या संत बहिणाई शाक्तपंथीय होत्या. म्हणजे येथे जातीचा संबंध नाही, येथे संबंध हा समता विरुद्ध विषमता असा हा संघर्ष आहे. आणि 24 सप्टेंबर 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक केला. तो अवैदिक होता, शाक्तपंथीय होता, येथील अस्सल हिंदूंचा होता, लक्षात ठेवा. आणि हा राज्याभिषेक निश्चलपुरी गोसावी यांनी केला, ते सुद्धा ब्राह्मण होते, लक्षात ठेवा. परंतु त्यांना का विरोध नाही? कारण ते समतावादी होते, लक्षात ठेवा. म्हणजे हा लढा समता विरुद्ध विषमता आहे. त्यामुळे आमचे मन्या भिडे, मन्या कुलकर्णीचं समर्थन करणारे मराठे ओबीसी जे मन्या कुलकर्णीच्या बाजूने आहेत, ते सुद्धा विषमतावादी व्यवस्थेचे पाईक आहेत. ते सुद्धा तितकेच दोषी आहेत जितका मन्या भिडे आहे दोषी आहे, जितका प्रशांत कोरटकर दोषी आहे, जितका छिंदम दोषी आहे, जितका राज्यपाल भगतसिंह कोश्यारी दोषी आहे, जितका तो कोण गोविंदगिरी महाराज दोषी आहे. हे जेवढे जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करणारे दोषी आहेत, तेवढेच हे सगळे दोषी आहेत, लक्षात ठेवा. आणि एकीकडे जे समतावादी आहेत, लक्षात ठेवा, मग तो कोणत्याही जातीचा असो, मराठा असो, ओबीसी असो, ब्राह्मण असो, दलित असो, बौद्ध असो, कोणीही असो, जो समतेच्या बाजूने आहे तो आपला आहे. ही विचारांची लढाई आहे. ही विचारांची लढाई अधिक बळकट करण्यासाठी आपल्याला बोलावं लागणार आहे. नुसतं बोलून उपयोग नाही, तर तशी कृतीसुद्धा करावी लागणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ताकदीने आपण 6 जून हा राज्याभिषेक दिन साजरा करणार आहोत, त्याच ताकदीने आपण 24 सप्टेंबर हा सुद्धा अब्राह्मणी राज्याभिषेक त्याच ताकदीने साजरा करणार आहोत. लक्षात ठेवा, या निमित्ताने ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आज जी कॉमेंट आली त्या कॉमेंटच्या निमित्ताने आपण जे भाष्य केलं, लक्षात ठेवा, या भाष्याच्या निमित्ताने बऱ्याच काही गोष्टी सांगायच्या होत्या. यांच्या या लोकांमध्ये फरक पडणार नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. हा व्हिडिओ पाहून किमान त्यांच्यातला एखाद्याला जरी लाज वाटली तर वाटली, तेवढ्याने सुद्धा या व्हिडिओचा उद्देश सफल होईल. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.